हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी काय बनवणार आहे चला दाखवते.
गॅस वाचवायची माझी पद्धत बघा. इथं मी हे भात घातला आहे आणि भातामध्ये मी अंडे टाकले होते म्हणजे शिजायला. तर इथं तेच आता अंडे काढतोय आम्ही, शिजलेत का जरा चेक करायचे, कारण भात तर आपला झाला. तर अंडे काढून घेतो एका प्लेटमध्ये आणि नंतर हेच अंडे पाण्यामध्ये टाकायचे. तर मी फक्त 4 अंड्यांची भाजी करते इथं, कारण 4च लोकं खाणार आहे. तर माझा नवरा मला म्हणत होता, किती कंजूस आहे गं तू, फक्त 4 अंडे टाकलेत. तर मी म्हटलं हो, ते 40 रुपयाचे 4 अंडे. तर इथं हे अंडे मी धुवून घेतले स्वच्छ आणि पाहते मी फोडून का हे व्यवस्थित निघतात का, म्हणजे शिजलेत का. तर तुम्ही पाहिलं कसे निघाले ते. तर इथं मी मसाला बनवून घेतला होता आणि इथं मी फोडणी देते. माझा नवरा पण फोडणी द्यायला असतो, पण आज नाही आहे तो. आज मी एकटीच आहे किचनमध्ये, नाही तर शक्यतो माझा नवरा आणि मी, आम्ही दोघं मिळूनच सगळा कारभार करत असतो. तर हे पहा, हे 4 अंडे <laughs> कसे झालेत. तर हे शिजले नाही नीट आणि काय झालं माहीत नाही. नंतर मी इथं फोडणी दिली आहे आणि फोडणी तोपर्यंत चांगली होत नाहीत जोपर्यंत मसाल्यातून असं तेल सुटत नाही तोपर्यंत. तर राहिले मसाल्यातून तेल सुटलं तर मग मी पाणी टाकलं, कारण आपल्याला किती रस्सा बनवायचे त्याच्या हिशोबाने पाणी टाकायचं. आणि उकळी आली का मग ते अंडे टाकायचे. तर मी अंड्यांचे 4 काप केले, म्हणजे पुरतील बाबा आम्ही 4 लोकांना. तर काही खात नाही, काही खातात, तर याच्यासाठीच. तर एवढे झाले होते ते अंडे. आणि मग मी उकळी यायची वाट पाहत होती, कधी उकळी येते, कधी उकळी येते, आणि मग मी अंडे टाकून देईन. तर फायनली माझ्या भाजीला उकळी यायला फक्त असं झालं होतं, म्हणजे असा हा फेस झाला फेस. तर आता उकळीच येणार आहे. तर नंतर काही वेळाने उकळी फुटली आणि नंतर मी ते अंडे तोपर्यंत कोथिंबीर कापून घेतली आणि उकळी झाल्यावर मी अंडे टाकून दिले. म्हणजे इथं असं उडतं ना अंगावर, तर मी पहा किती वरून टाकते ह्या अंड्यांना. आणि नंतर अजून थोडंसं शिजून दिलं थोडा वेळ म्हणजे, आणि थोडं शिजून झाल्यावर इतका मस्त सुगंध येत होता म्हणजे भाजीचा, कारण त्याच्यामध्ये मी टाकलं होतं मसाला. तर पहा असा कलर आला ह्या भाजीला. आणि मग जरा वेळाने मी त्याच्यावर कोथिंबीर टाकली आणि सुंदर अशी भाजी तयार केली. नंतर मी भाजी झाल्यावर मी केल्या होत्या भाकरी आणि चपात्या. चपात्या आज काही केल्या नव्हत्या, सकाळच्याच होत्या 4. तर माझ्या मुलाला मी म्हटलं एवढंच आहे आणि जर एवढ्या चपात्याही संपल्या तर तू भात खा.